आज गुरुवार दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूरकरांच्या काळजाचा ठोका चुकला. अख्खं कोल्हापूर हळहळलं. कारण कारण कोल्हापूरची शान असलेले छत्रपती शाहू महाराज यांनी एकोणीसशे एकोणसाठमध्ये बांधून घेतलेले खासबाग कुस्ती मैदान तसेच केशवराव भोसले नाट्यगृहाला आग लागली. ही आग आज रात्री सुमारे आठ ते नऊच्या दरम्यान लागली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे. आगीचे कारण समजू शकले नाही, पण या आगीमध्ये केशवराव भोसले नाट्यगृह सुमारे पन्नास टक्केपेक्षा जास्त जळालेले आहे असा अंदाज व्यक्त केला जात आहे. रात्री एक वाजेपर्यंत अग्निशमन दलाने आटोकाट प्रयत्न करून आग विझवलेली आहे. ही आग पाहण्यासाठी अख्खं कोल्हापूर गर्दी करून राहिलेलं होतं. पोलिसांच्या लाठीमाराला न जुमानता कोल्हापूरकर अक्षरशः ओक्साबोक्सी रडत ही आग पाहत होते, परंतु विझवण्याचा मार्ग सापडत नव्हता. अग्निशमन दलाने आटोकाट प्रयत्न केलेले आहेत आणि ही आग विझवलेली आहे.